जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, कधी कधी आयुष्य असे वळण घेते की आपण सगळ्यांसमोर हसतो, पण आतून मात्र रोज तुटत असतो. कोणी समजून घेत नाही, कोणाशी बोलावं हेही कळत नाही. आणि अशा वेळी मन विचारतं, देव खरंच पाहत असेल का? आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. श्री स्वामी समर्थ तुम्हाला पाहत आहेत आणि ते सगळं शांतपणे पाहत आहेत. तुमचा संयम, तुमचे अश्रू, तुमची न बोललेली वेदना. स्वामी म्हणतात, तू गप्प राहिलास तरी चालेल, पण माझ्यावर विश्वास ठेव. कारण जेव्हा सगळे दरवाजे बंद होतात, तेव्हा स्वामींची कृपा अदृश्य दरवाजा उघडते. आज जर मन खूप जड असेल, डोळे पाणावले असतील, तर फक्त मनात म्हणा, स्वामीराया, आता मी तुमच्या भरोशावर आहे. हा व्हिडिओ इथेच थांबवू नका. थोडा वेळ स्वामींच्या चरणी बसा आणि कमेंटमध्ये लिहा, स्वामी, माझी काळजी तूच घे. स्वामी समर्थ तुमच्यासोबत आहेत, आज, उद्या आणि कायम.